Pimpri Chinchwad शहरातील रावेत परिसरात असलेल्या क्रिएटिव्ह अकॅडमीच्या 59 वर्षीय संचालकानेच एका अल्पवयीन विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. मी तुला फिजिकली डेव्हलप करेल, तू माझ्याशी रिलेशनशिप ठेव असे म्हणत संचालकाने विद्यार्थिनीसोबत अनैसर्गिक कृत्य केल्याची तक्रार दाखल झाल्यानंतर पोलिसांनी क्रिएटिव्ह अकॅडमीच्या संचालक नौशाद शेख आणि एक माजी विद्यार्थिनी यांच्याविरुद्ध पोक्सो बालक लैंगिक अत्याचार प्रतिबंध कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल केले. धक्कादायक बाब म्हणजे आरोपी नौशादने याच्या आधी 10 वर्षापूर्वी देखील अशाच प्रकारचं कृत्य केलं होतं. त्यानंतर त्याला अटकही झाली होती. मात्र तो जेलमधून सुटला आणि आता त्याने पुन्हा एकदा असं कृत्य केल्याने पालकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. गुन्हा दाखल होताच पोलिसांनी आरोपी शेख आणि त्याला मदत करणारी विद्यार्थिनीला अटक केली आहे. दरम्यान या गुन्ह्याची व्याप्ती वाढण्याची शक्यता देखील वर्तवली जाते.
त्याच्यामध्ये क्रिएटिव्ह अकॅडमी ही साधारणपणे 2009 पासून रजिस्टर आहे. म्हणजे संचालक नौशाद अहमद शेख यांनी सदर ठिकाणी एंट्रन्स क्लासेससाठी तसेच पब्लिक स्कूल यासाठी मुलं ऍडमिशन घेत असतात व त्या ठिकाणी बॉईज हॉस्टेल आणि गर्ल्स हॉस्टेल हे दोन्ही पण त्या ठिकाणी राहण्याची मुलांची व्यवस्था असते. तर त्याच्यामध्ये एका मुलीशी फिजिकली इन्व्हॉल्व्ह होऊन डेव्हलप करणं अशा प्रकारे व तुझ्याशी करिअर घडवेन अशा प्रकारे फूस लावून तिच्यासोबत रिलेशन ठेवलेलं आहे. त्या अनुषंगाने गुन्हा दाखल झालेला आहे. बरोबर, त्याबद्दल अधिकचा तपास चालू आहे. ह्या जे अटक केलेली मुलगी आहे ते त्या याच्यातली पूर्वीची स्टुडंट आहे, त्यामुळे त्या अनुषंगाने आमचा तपास चालू आहे. ही घटना अतिशय गंभीर आहे. आम्ही आता साधारणपणे तिथे जे काही विद्यार्थी आहेत त्यांच्याकडे गोपनीयरित्या चौकशी करत आहोत, विचारपूस करत आहोत. तर त्या अनुषंगाने आमचा तपास चालू आहे. आणि सर्वात महत्त्वाचं आहे की बाललैंगिक अत्याचार अधिनियम हा जो कायदा आहे हा गंभीर आहे, याच्यामध्ये शिक्षाही गंभीर आहे. तर त्या अनुषंगाने आम्ही सर्व तपासामध्ये सगळ्या गोष्टींची चौकशी करून ज्या ज्या गोष्टी सत्य बाहेर येईल त्या अनुषंगाने तपास करत आहोत. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून, यवतमाळ आहे, जळगाव आहे आणि महाराष्ट्रातल्या अनेक बऱ्याच जिल्ह्यांमधून सदर ठिकाणी मुली येत आहेत.